आकाशवाणी राजेंद्र लेले आपल्याला देत आहे ठळक बातम्या अहमदाबादमध्ये मोटेरा इथं उभारलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन देशातल्या एक कोटी एकवीस लाखांहून जास्त नागरिकांनी घेतला कोविड प्रतिबंधक लसीकरणाचा लाभ आसाममधील पाच अतिरेकी संघटनांच्या एक हजार चाळीस सदस्यांचं आत्मसमर्पण जम्मू आणि काश्मीरमध्ये आज झालेल्या चकमकीत चार दहशतवादी ठार आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या तिसऱ्या दिवस रात्र क्रिकेट कसोटी सामन्याला थोड्याच वेळात अहमदाबादमध्ये सुरुवात आता सविस्तर बातम्या अहमदाबादमधल्या मोटेरामध्ये उभारलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या अत्याधुनिक स्टेडियमचं उद्घाटन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नुकतंच झालं या मैदानाची आसन क्षमता एक लाखांपेक्षा जास्त आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा क्रीडा मंत्री, मंत्री किरेन रिजिजू या कार्यक्रमाला उपस्थित आहेत भारत आणि इंग्लंड संघांदरम्यान तिसरा क्रिकेट कसोटी सामना आजपासून या मैदानावर खेळला जाणार आहे हा सामना राष्ट्रपती पाहतील अशी अपेक्षा आहे देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करून त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेच्या द्वितीय वर्ष पूर्तीनिमित्त पंतप्रधानांनी आज ट्विट संदेशांच्या मालिकेतून ही ग्वाही दिली शेतकऱ्यांचं जीवन सुकर बनवण्यामध्ये शेतकरी सन्मान योजनेचा महत्वाचा वाटा असून देशातला शेतकरीही आत्मनिर्भर भारत अभियानाचा अविभाज्य भाग बनत आहे असं मोदी यांनी म्हटलं आहे गेल्या सात वर्षात केंद्र सरकार सरकारनं कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अनेक पावलं उचलली आहेत सिंचनाची सुविधा तंत्रज्ञान कर्जाची उपलब्धता मृदा परीक्षण आणि कृषी मालाला मोठ्या बाजारपेठा उपलब्ध करून दिल्याचे अनेक सकारात्मक परिणाम या क्षेत्रावर झाल्याचं मोदी म्हणाले देशात काल दिवसभरात आठ लाख पाच हजार आठशे चव्वेचाळीस कोविड चाचण्या झाल्या असून गेल्या चोवीस तासात तेरा हजार सातशे बेचाळीस नवबाधितांची नोंद झाली आहे चाचण्यांच्या तुलनेत नवबाधितांचं हे प्रमाण एक पूर्णांक सत्तर शतांश टक्के आहे सध्या देशात एक लाख सेहेचाळीस हजार नऊशे सात रुग्णांवर उपचार सुरू आहेत यापैकी महाराष्ट्रात चोपन्न हजार सहाशे चार तर केरळमध्ये चोपन्न हजार नऊशे एकोणपन्नास रुग्ण आहेत काल देशात या आजाराने देशातल्या एकशे चार रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली असून या आजाराने आतापर्यंत एक लाख छप्पन्न हजार पाचशे सदुसष्ट जणांचा मृत्यू झाला आहे देशात काल दिवसभरात चार लाख वीस हजारांपेक्षा जास्त नागरिकांनी कोरोना प्रतिबंधक लस घेतली आतापर्यंत एक कोटी एकवीस लाख पासष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव नागरिकांनी कोरोना प्रतिबंधक लसीकरणाचा लाभ घेतला आहे काल देशातले चौदा हजार सदतीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आतापर्यंत एकंदर एक कोटी सात लाख सव्वीस हजार सातशे दोन रुग्ण या आजारातून बरे झाले असून देशाचा रुग्ण बरे होण्याचा दर सत्त्याण्णव पूर्णांक चोवीस शतांश टक्के झाला आहे दरम्यान महाराष्ट्रात नवे कोरोना बाधित आढळण्याचं प्रमाण काल दोन टक्क्यांनी वाढलं आतापर्यंत राज्यात एक कोटी अठ्ठावन्न लाख साठ हजार नऊशे बारा चाचण्या झाल्या त्यात एकवीस लाख बारा हजार तीनशे बारा बाधित आढळले आहेत चाचण्यांमध्ये बाधित आढळण्याचं हे प्रमाण तेरा पूर्णांक बत्तीस शतांश टक्के आहे देशाच्या एक पूर्णांक सत्तर शतांश टक्क्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात चाचण्यांमध्ये बाधित आढळण्याचं प्रमाण बरंच जास्त आहे केरळ आणि महाराष्ट्रासह अन्य सात राज्यात कोरोना संसर्गाचं प्रमाण वाढत आहे त्या पार्श्वभूमीवर खबरदारीच्या उपाययोजना वाढवण्याबाबत केंद्रानं राज्यांना पत्राद्वारे निर्देश दिले आहेत मध्य प्रदेशमध्येही कोरोनाचा संसर्ग वाढत असून विषाणू संसर्ग रोखण्यासाठी राज्य सरकार विविध उपाययोजना करत आहे महाराष्ट्राच्या सीमेला लागून असलेल्या मध्य प्रदेशातल्या जिल्ह्यांमध्ये निर्बंध कडक करण करण्यात आले आहेत बालाघाटमध्ये रात्रीच्या संचारबंदीचा आदेश मात्र पुढे ढकलण्यात आला असून संदर्भात शासन स्तरावर आज निर्णय घेण्यात येणार आहे कोविड एकोणीस व्हॅक्सिन ग्लोबल अॅक्सेस म्हणजेच कोव्हॅक्स योजनेअंतर्गत भारताने कालपासून आफ्रिकेत कोविड एकोणीसच्या लसीचा पुरवठा सुरू केला आहे जगाला कोविड एकोणीस लसींच्या मदतीसाठी भारत वचनबद्ध असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ता अनुराग श्रीवास्तव यांनी आपल्या ट्विट संदेशात म्हटलं आहे भारताकडून आफ्रिकेला एक कोटी लसीच्या मात्रा आणि संयुक्त राष्ट्रांच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना दहा लाख लसीच्या मात्रा पुरवण्याची आपली परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पाच राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांची अंतिम रूपरेषा ठरवण्यासाठी निवडणूक आयोगाची आज बैठक होणार आहे परवा शुक्रवारी निवडणूक उपायुक्त आणि पश्चिम बंगालचे प्रभारी निवडणूक अधिकारी सुदीप जैन निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी कोलकाता दौऱ्यावर जाणार आहेत आपल्या भेटी दरम्यान आणि पोलीस अधीक्षकांसोबत बैठक घेणार आहेत पश्चिम बंगाल तामिळनाडू आसाम केरळ आणि पुडुचेरी या पाच राज्यातील विधानसभेची मुदत आगामी मे जून मध्ये संपुष्टात येत आहे यातील दोनशे चौऱ्याण्णव जागा असलेल्या पश्चिम बंगाल विधानसभेचा कार्यकाळ तीस मे रोजी संपत आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बात या बातम्या आपण न्यूज ऑन देखील ऐकू शकता अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडियो न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनलवर आसाममधील पाच अतिरेकी संघटनांच्या एक हजार चाळीस सदस्यांनी काल संध्याकाळी आपल्या शस्त्रास्त्रांच्या सह आत्मसमर्पण केलं मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या उपस्थितीत गुवाहाटी इथं हा कार्यक्रम झाला संतमुक्त आसोम नीतीच्या आरंभानंतर आसाम सरकारने अतिरेकी हिंसा थांबवण्यासाठी त्रिसूत्री कार्यक्रम हाती घेतला आहे या अंतर्गत अतिरेकी कारवाया करणाऱ्या लोकांना शांतता प्रस्थापित करण्यासाठी सातत्याने प्रवृत्त करणे तसंच आत्मसमर्पण सह पुनर्वसनाला प्रोत्साहन देणे सुरू आहे यामुळे राज्यातील अतिरेकी संघटनांचा हिंसाचार कमी झाला आहे मुख्य प्रवाहात सामील होणाऱ्या या अतिरेकी संघटनांच्या सदस्यांचं पुनर्वसन करणे हाही ईशान्येकडील सुधारित अतिरेकी पुनर्वसन कार्यक्रमाचाच एक भाग आहे जम्मू काश्मीरच्या दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात श्रीगुफवारा इथल्या शॉलगुल जंगलामध्ये आज सकाळी दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत चार दहशतवादी मारले गेले पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शॉलगुल वनक्षेत्रात आज पहाटेपासूनच दहशतवादी आणि सुरक्षा दलादरम्यान चकमक सुरू झाली होती कारवाई दरम्यान चार दहशतवाद्यांना मारण्यात यश आलं असून चकमक अद्यापही सुरू आहे नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या संसद भंग करण्याच्या निर्णयाला नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयानं काल आपल्या ऐतिहासिक सुनावणीत असंविधानिक ठरवलं आहे आगामी तेरा दिवसांच्या आत संसदेचं अधिवेशन बोलावण्याचे आदेशही सरकारला दिले आहेत नेपाळचे सरन्यायाधीश चोलेंद्र शमशेर राणा यांच्या नेतृत्वाखालील पाच सदस्यांच्या घटनापीठाने वीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी संसद भंग करण्याच्या सरकारच्या निर्णयाला रद्द केलं केला ओली यांच्या मंत्रिमंडळाने केलेल्या मागणीनुसार नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी एप्रिल ते मे दोन हजार एकवीस मध्ये संसद भंग करून झाल्यानंतर मध्यावधी निवडणुका जाहीर केल्या होत्या भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या चार कसोटी सामन्यांच्या मालिकेतला तिसरा सामना थोड्याच वेळात अहमदाबादमध्ये मोटेरा स्टेडियमवर सुरू होत आहे हा सामना अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे जगातील सर्वात मोठ्या मैदानावरचा हा सामना दिवस रात्रीचा असून दिव्यांची नवी रचना त्यांची बदलती स्थिती आणि गुलाबी चेंडू यामुळे प्रेक्षणीय होण्याची अपेक्षा आहे दुपारी अडीच वाजता सामन्याला सुरुवात होईल सध्या या मालिकेत दोन्ही संघ एक एक, एक एक असे बरोबरीत आहेत जागतिक क्रमवारीत अग्रस्थान राखण्यासाठी दोन्ही संघांमध्ये असणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या अहमदाबादमध्ये मोटेरा इथं उभारलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन देशातल्या एक कोटी एकवीस लाखांहून जास्त नागरिकांनी घेतला कोविड प्रतिबंधक लसीकरणाचा लाभ आसाममधील पाच अतिरेकी संघटनांच्या एक हजार चाळीस सदस्यांचं आत्मसमर्पण जम्मू आणि काश्मीरमध्ये आज झालेल्या चकमकीत चार दहशतवादी ठार आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या तिसऱ्या दिवसरात्र क्रिकेट कसोटी सामन्याला थोड्याच वेळात अहमदाबादमध्ये सुरुवात याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं कोरोनाचा संसर्ग राखण्यास रोखण्यासाठी मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा, आकाशवाणी नमस्कार